आमच्या ना घराच्या थोड्याशा अंतरावर होते ना असे टमाट्याचे खूप असे झाड आले होते. तर ते बोलले की तुला जर लागत असतील तर घेऊन जा. मी बोलले ओके. तर काय बनवू तेच कळत नव्हतं. तर म्हणलं ठीक आहे, दाल तडका तर बनवायचाच आहे. तर म्हणलं ठीक आहे, घेऊन येऊया. हाय हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असतील. तर माझ्या छोट्याशा युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत करत आहे. तर आज मी बनवणार आहे दाल तडका. दाल तडक्यासाठी जे काही साहित्य आहे ते घेतलेलं आहे. अजून बाकी आहे, अजून घ्यायचं आहे. तर हे थोडंफार दाखवते. तुरीची डाळ आहे एक कप आणि हे टमॅटो आहे. मोठे नाही घेतलेले, छोटे घेतलेले. हे गावरान टमॅटो आहे आणि ही आहे हिरवी मिरची. 3 ते 4 घेतलेली आहे. आपण सर्वात आधी डाळ धुवून घेऊया. सर्वात आधी आपण डाळ स्वच्छ धुवून घेऊया. पाहू शकता तुम्ही. धुवून घेऊया. तर हे पहा गाईस, हे टमाटर पण धुवून घेतलेलं आहे. आपली डाळ शिजेपर्यंत तर आता आपण हे मिक्सरमध्ये लसूण आणि आलं वाटून घेऊया. आलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चला आता मग मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर आपलं आलं आणि लसणाची पेस्ट बनवून तयार झालेली आहे. तर हे पहा. तर आता आपण कांदा चिरून घेऊया. तर आता आपण कांदा चिरून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता गाईस, आपलं डाळ चांगली शिजून तयार झालेली आहे. हे पहा. तर आपला दाल तडका बनवायला घेऊया. चला तर मग. तर मी ठेवलेली आहे कढई, तेल आपलं तापून झालेलं आहे. तर ह्यात मी आत्ता ॲड करत आहे 2 तमालपत्रे, 2 बिडगी मिरची. त्याला थोडंसं तळून घेऊया. तर आता आपण टाकूया बारीक कांदा चिरला होता. तर आपला कांदा पण चांगला तळून घ्यायचा आहे, ब्राऊन करून घ्यायचा आहे चांगला.
पहा, आपला कांदा ना बघा पूर्णपणे असा गोल्डन झालेला आहे. तर आता मी ह्यात ना एक टोमॅटो कट करून घेतला होता, ते टाकून घेणार आहे आणि ह्याला पण पूर्णपणे तळून घेणार आहे. आपला कांदा आणि टोमॅटो पूर्णपणे लाल झालेला आहे. तर आता मी ह्यात ना आलं लसूण पेस्ट करून घेतली होती ना, ती टाकत आहे आणि ह्याला पण मी चांगलं तळून घेणार आहे. हे पहा, तर डाळीला ना छान अशी फोडणी बसली पाहिजे. हे पहा, आपण ना पूर्ण हा मसाला ना तळून झालेला आहे. तर आता मी ह्यात ना बेडगी मिरची तरी पावडर टाकत आहे, अर्धा चमचा टाकलेला आहे. हे 1 चमचा धना पावडर आणि आणखीन हा 1 चमचा धना पावडर, थोडासा हा घरचा मसाला. तर आता आपण ह्याला ना छानपैकी तळून घेणार आहे ह्याला पण. हे पहा, कलर पाहू शकता तुम्ही, खूप असं छान आलेला आहे. थोडासा गॅस आपण बारीक करूया. थोडीशी नॉर्मल कोथिंबीर टाकून घेतली आणि हा मसाला आपला एकदम रेडी झालेला आहे. आता मी ह्यात ना जी आपण डाळ शिजून घेतली होती का ती ॲड करणार आहे. हे पहा, मस्त आपला डाळ तडका रेडी झालेला आहे. कलर पण बघा किती छान झालेला आहे. थोडंसं आपण पाणी ॲड करूया यामध्ये. तर आपण थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आता टाकूया मीठ चवीनुसार. त्याला आपण उकळी येऊन देऊया. आता हे ऑलमोस्ट आपले डाळ झालेले आहेत. तर ह्याला खाली ठेवून हे करूया, डाळीला तडका देऊया. हे पहा, तर आपण छोट्याशा पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे. आता मी टाकत आहे जिरं. जिरं असं तडकून देणार आहे, म्हणजे थोडासा लाल असा होऊन देणार आहे. आता आपण 2 मिरची घेतलेली आहे, ते पण टाकूया. तर पहा, एकदम असा जिरीचा आवाज येत आहे, म्हणजे आपल्या बऱ्यापैकी जिरी लाल झालेली आहे. तर आपण ह्यात बेडगी मिरची तरी पावडर मिक्स केलेली आहे आणि ही टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. तर आपल्या तडक्यासाठी मसाला तयार झालेला आहे. तर आपला हा तडका ॲड करूया ह्याच्यामध्ये. तुम्ही पाहू शकता, एकदम छान असा दाल तडका बनवून तयार झालेला आहे. तर आपण आता गॅस बंद करणार आहे. तर फायनली आपला दाल तडका बनवून झालेला आहे. तर हा व्हिडिओ माझा कसा वाटला तुम्हाला, तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. तर प्लीज गाई प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशा छान छान व्हिडिओ घेऊन येत जाईल.